तर बेसिक गोष्ट आहे, आत्ता देशभरात चर्चा असणार एका हत्तीची, माधुरी हत्ती, महादेवी हत्तीची. तर तिला कोल्हापूरच्या नांदणी शहरामधून गुजरातमधील जामनगर ठिकाणी तिला नेण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात आजचा व्लॉग आहे. तर चला बघूयात आपण पुढे. आणि बाकी माझ्या व्हिडिओ बनवण्यामुळे जर कोणाच्या माझ्या मत मांडण्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर मनापासून मी दिलगिरी व्यक्त करते आणि क्षमस्व बोलते. तर मी फक्त एक माझा पर्स्पेक्टिव्ह इथं मांडण्याचं काम केलेलं आहे आणि खरंच कोणाच्या जर भावना दुखावल्या गेल्या असेल तर माफी असावी, क्षमा असावी. बाय. हॅलो, हाय, नमस्ते. तर सगळे तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सगळे ठीक आहात आणि मस्त आहात. तर आपण आज चर्चा करूयात की ह्या व्लॉगमध्ये की एक आत्ता महाराष्ट्रामध्ये सध्या आत्ता एक टॉपिक रिसेंटली चालू आहे की तो म्हणजे महादेवी और माधवी माधुरी. सो तर अशा एका हत्ती संदर्भात आता चालू आहे. तर त्या संदर्भात काही तर आपण असं बोलूयात, तर त्याविषयी आज बनवूयात व्लॉग म्हटलं तर त्याच विषयी मी बोलणार आहे. तर म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट अशी आहे की सुरुवातीपासून ज्यांना कोणाला माहिती नसेल तर सांगते की जी कोल्हापूरमध्ये नांदणी एक असं गाव आहे, तर त्या गावामध्ये खूप पूर्वीपासून अशी परंपरा आहे. तर त्या मठामध्ये हत्ती तिथं असतात. तर 100 ते 150 वर्षापूर्वीची त्यांची म्हणजे परंपरा आहे, तिथं असतात. तर ही जी माधुरी किंवा महादेवी हत्ती आहे तर तिथं गेली 35 वर्ष तिचं वास्तव्य होतं आणि ऑब्वियसली तिचं गावामध्ये येणं जाणं होतं, म्हणजे तिला राऊंडला असं नेलं जायचं. तर त्यामुळे ती गावकऱ्यांमध्ये खूप अशी एक आपुलकी होती गावातल्या लोकांना, म्हणजे एक जिव्हाळा लागलेला होता. आणि त्या मठामध्ये देखील तिची चांगल्या प्रकारे देखभाल घेतली जात होती. तर तो जैन मठ होता. तर ऑब्वियसली मी पण जैन आहे, त्यामुळे मी समजू शकते की आम्हा जैनामध्ये सध्या माशी मारण्याचं किंवा मुंगी मारण्याचं सुद्धा पाप समजलं जातं. अशा समाजामध्ये एका हत्तीची सेवा तर किती छान प्रकारे केली जात असेल याचं तर म्हणजे तुम्ही समजूच शकता. आणि कुठल्याही जीवाची हिंसा करायची नाही, अहिंसा हाच आमच्या मूळ धर्माचा हा आमचा बेस आहे. तर त्यामध्ये तिथं तर तिला काही त्रास होण्याचा विषयच नव्हता. तर परंतु त्या दरम्यानच ज्या वेळेस पण आपण जर प्राण्यांचाही एका साईडला हा विचार तर आपण करू शकतो एथिकली, ठीक आहे, पण एथिकली जर विचार करायचा म्हटला तर दुसऱ्या दृष्टिकोनातून पण मी सांगणार आहे पर्स्पेक्टिव्ह, असं नाही की मी एकाच बाजूने बोलणार आहे. तर हे झालं सगळं गावकऱ्यांचं की आत्ता तिला एका पेटा संस्थामार्फत निकाल लागला. त्या निकालामार्फत तिला तिकडं वंतारा सेंचुरीमध्ये तिला द्यावं लागलं. तर त्यामुळे एक जिव्हाळा लागलेला होता, एक आपुलकी. त्यामुळे त्या गावकऱ्यांना म्हणा किंवा त्या मठातले जे कोण होते भट्टारक, सगळ्यांना त्रास होणं ऑब्वियस गोष्ट आहे. कोणत्याही मुक्या प्राण्याला ज्यावेळेस आपण सांभाळ त्याचा करतो तर त्यावेळेस जीव लागणं साहजिक आहे आणि ज्यावेळेस त्याची जायची वेळ येते तर त्रास हा होणारच आहे. तर ते ऑब्वियस रिझन आहे. आणि परंतु दुसऱ्या वेळेस अशी गावकऱ्यांची मागणी आहे की आता तिची बिदाई केल्यानंतर आमचा जो हत्ती आहे, आमची जी महादेवी माधुरी जी आहे ती आम्हाला परत मिळावी. तर ही हायकोर्टाने जी याचिका दाखल केली आहे त्याच्यामध्ये निकाल हा सरकारच्या बाजूने लागलेला आहे. सो त्या पेठा संस्थेमार्फत हे अनंत अंबानी, मुकेश अंबानी यांच्या मुलाचं जे वंतारा सेंचुरी आहे अनंत अंबानी, तर तिकडे तिला सोपवण्यात आलेलं आहे विथ लिगली प्रोसेस करून असं. पण दुसरीकडे अशा न्यूज येत आहेत की काही अमाऊंटसाठी हत्ती विकला किंवा अंबानी ह्यांनी म्हणजे असं विकत घेतला वगैरे, तर हे खूप चुकीचं आहे वगैरे असं तसं न्यूज येत आहेत की आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा वगैरे. ते सगळ्या गोष्टी एका बाजूला ठीक आहेत, पण खरंच खरंच आपण त्या हत्तीची पूर्ण जबाबदारी घेऊ शकतो का? आपण तिचा छान प्रकारे सांभाळ करू शकतो का? हा, आपण करू शकतो, अगदी नाही असं नाही. पण जर आपल्यापेक्षा जर तिचा सांभाळ कोणी जास्त चांगला करत असेल तर काय हरकत आहे? आणि तिचं पुण्य उदयास आला असेल, मी तर असं म्हणेल की ती ज्या मठामध्ये ती राहत होती, तिचं वास्तव्य होतं, ती ज्या प्रकारे मी असं व्हिडिओ पण बघितले आहे की ती प्रभूंची सेवा करत होती, तर तुम्ही असं का नाही म्हणत की तिचा पुण्य उदयास आला असेल आहे आणि तिला खूप छान प्रकारे अजून काहीतरी तिच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं होणार आहे, तिला खूप काही चांगलं जीवन जगायला मिळणार आहे, हा विचार तुम्ही लोकं का नाही करतात? मी माझा बघण्याचा दृष्टिकोन, पर्स्पेक्टिव्ह सांगते, मांडत आहे. मी म्हणत नाही की मी पूर्ण बरोबर आहे, पण माझं म्हणणं असं आहे, कारण मी हे थोड्या गोष्टी अभ्यास करून बघितलेल्या आहेत. तर पेटा ही जी म्हणजे संस्था आहे, तर त्याचं ती प्राण्यांचं संरक्षण करण्याचं बेसिक काम करते. तर पेटाचा फुल फॉर्म असा आहे की त्याची माहिती पण मी गोळा केलेली आहे त्या संस्थेची वगैरे सगळे, आणि त्याचे मी थोडेसे व्हिडिओज वगैरे पण असे सॉर्ट आउट केलेले आहे. तर People for the Ethical Treatment of Animal म्हणजेच पेटा. तर ह्यांचं म्हणणं काय आहे की धार्मिक विधीपेक्षा अधिक महत्त्व जे आहे ते प्राण्यांचं जीवन आहे आणि त्याची काळजी आणि त्यांचा सन्मान हे महत्त्वाचं आहे. तर हे लोक तुम्ही का नाही समजून घेत आहात? आणि बॉम्बे हायकोर्टाने एक महत्त्वाचा निर्णयामध्ये म्हटलं आहे की हत्तीनी महादेवी हिला चांगले जीवन जगण्याचा हक्क आहे आणि केवळ धार्मिक समारंभाच्या वापराबद्दल तिला छळता येणार नाही. तर इथं धार्मिक समारंभाचं काय झालेलं आहे, तेलंगणामध्ये ज्यावेळेस मोहरम होता तर त्या मोहरमच्या दरम्यानामध्ये त्या फेस्टिवलमध्ये त्या हत्तीनीचा उपयोग केला जात आहे असं प्रामुख्याने आढळण्यात आले.
आणि ही गोष्ट केवळ आढळल्यामुळे पेठा या संस्थेने तिथे लोकेशनला जाऊन, त्या नांदणी या गावामध्ये जाऊन 2-3 दिवस राहून तिचा सांभाळ कशा प्रकारे होत आहे हे बघितले. तर त्यावेळेस त्यांना आढळले आहे ते जे आहे, तर त्यामध्ये त्यांनी अभ्यास करूनच हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळेच ऑब्व्हियसली कोर्टाने निकाल त्यांच्या बाजूने दिलेला आहे. तर याच्यामध्ये तेलंगणामध्ये ॲक्च्युली केल्याबद्दलच, धार्मिक कार्यक्रमात वापर केल्याबद्दलच गंभीर परिस्थिती जी आहे ती ओढावली आहे. आणि याच्या मुद्द्यामध्ये असं आहे की पेठाची संस्था ज्यावेळेस त्यावेळेस तिथं होती, तर तिच्या पायावर जखमा आढळल्या आहेत, कमरेला दुखापत होती, लोखंडी साखळ्याने अरुंधतीला बांधलेलं होतं आणि ठराविक अशा व्यवस्थित जी, तर कोर्टाने त्यामुळे त्यांच्या बाजूने पूर्णपणे निकाल दिलेला आहे. तर PETA people for the ethical treatment of ॲनिमलसाठी proper काम करते आणि तिला आवश्यक असे उपचार तिला तिथे मिळत नव्हते. थोडीशी कमतरता होत असेल की आपण डॉक्टरची लिगली टीम नाही आहोत, तर तिला आपण जास्त चांगल्या प्रकारे देऊ शकणार नाही आहोत. तर त्यासाठी घेतलेला निर्णय मला वाटतं ठीकच आहे, माझ्या मते तर ठीकच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता जिथं म्हणजे ही जी होती महादेवी हत्ती, तर ती जैन समाजाच्या मठामध्ये होती आणि दुसरी ती जिथे जात आहे वंतारा सेंचुरीमध्ये, तिथं तो पण जैनच आहे, तर त्याच्याकडे पण चांगल्या प्रकारे सांभाळ होणारच आहे. यात तर काही म्हणजे डाऊटच नाही आहे की तिथं ऑब्व्हियसली चांगल्या प्रकारे तिथं हवा आहे, पाणी आहे, तिला खायला व्यवस्थित आहे, तर तिथं तिचं दुर्लक्ष होण्याचं कारण आहे. तिथं 100 डॉक्टरांची ऑब्व्हियसली प्रॉपर टीम आहे आणि व्यवस्थित तिचा सांभाळ होणार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे तिचं जर तिला चांगल्या प्रकारे जर जीवन जगायला मिळत असेल, तर याच्यामध्ये मला तर नाही वाटत की काही चुकीचा निर्णय आहे किंवा काही असा वेगळा आहे. तर ठीक आहे, आपल्या भावना आहेत, त्यामुळं आपण एका मुक्या जीवाला खूप अटॅच झाल्यावरती अशी भावना होणे साहजिक आहे. पण हे भट्टारक देखील असं त्यांना पण जाणवेल की ती तिथं सेफ आहे. सो माझं असं म्हणणं आहे. आणि मी जे फोटोज वगैरे काढले आहेत तर ते तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते की हे जे आहे इथं कशा प्रकारे त्यांची काळजी घेतली जात आहे की इथं जो व्यक्ती आहे गजसेवक म्हणून वंतारा सेंचुरीमधला, तर ते त्यांच्या कसे नेल्समधले वगैरे असे काढत आहे घाण वगैरे. आणि खूप छान असं वंतारा एलिफंट त्यांचं कॅम्प आहे. तर आता मी पूर्ण दाखवायला तर मी तुम्हाला बघत आहे, पण थोडंसं जरा मोबाईलमध्ये चमकत आहे, तर मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करते. तर त्यांचा कॅम्प देखील आहे. कॅम्पमध्ये चांगले प्रकारे म्हणजे सांभाळ होतो, चांगल्या प्रकारे प्राण्यांना सांभाळलं जातं. तर हा त्यांचा ब्राईटनेस कमी करते मी.
तर मला तर नाही वाटत की याच्यामध्ये काही चुकीचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत करावं. तर अशा प्रकारे त्यांचा तुम्ही बघू शकता सेंचुरीचा कॅम्प आहे आणि अशा प्रकारे त्यांची गजसेवक अशी टीम आहे. तर छान प्रकारे त्यांचा सांभाळ केला जातो. आणि तर पेटाने शिकायत आता खूप असं काही काय आलेलं आहे, पण ठीक आहे, ॲक्सेप्ट करायला पाहिजे निर्णय. आणि नांदणीमध्ये घेतलेले राहण्याच्या जागेच्या स्वच्छतेचा अभाव, साखळी दंडाने बांधलेला शारीरिक मानसिक त्रास आणि इतर साधनांच्या वापरामुळे शरीरावर झालेल्या जखमा आढळल्या आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा जो आहे, वन विभागाची परवानगी न घेता तेलंगणामधील लोकांनी मोहरमच्या मिरवणुकीसाठी बेकायदेशीरपणे तिथं नेलं होतं. तर त्यामध्ये ऑब्वियसली तिला म्हणजे किती हाल करावे लागले असेल. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा प्राणी वगैरे सांभाळ करतो तर त्याचं खाणं हे प्रॉपर पाहिजे. त्याला आपण असा गुलाबजामुन, शिरा वगैरे, तेल आतलं पुरी असं देऊ नाही शकत. आणि ज्यावेळेस ती पूर्ण गावात अशी फिरत असेल तर तिथं कोण केळं देतं आहे, कोणी काय देतं, तर असं त्याचं प्रॉपर डाएट नसतं. तर व्यवस्थितपणे प्रॉपर तिथं तिचा सांभाळ केला जाणार आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा निर्णय योग्य आहे आणि बाकी प्रत्येकाचे आपापले मत आहेत. सो ठीक आहे, आपण आजचा ब्लॉग इथंच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.